आता आपण गडाचे दुसरे प्रवेशद्वार या ठिकाणी आलेलो आहोत. गडाचे हे दुसरे प्रवेशद्वार मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलेले होते. दुर्गसंवर्धन कार्यात येथील दुर्गसेवकांनी ते खुले केलेले आहे. या प्रवेशद्वाराकडे पाहिल्यानंतर समजते की या प्रवेशद्वाराची रचना ही किल्ले पन्हाळगडावरील प्रवेशद्वाराच्या पद्धतीने केलेली आहे. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केल्यानंतर सोळाशे त्र्याहत्तरच्या सुमारास सातारा प्रांतातील अनेक किल्ले छत्रपती शिवरायांनी जिंकून घेतले, जसे की किल्ले सज्जनगड, कल्याणगड, अजिंक्यतारा. या किल्ल्यांबरोबरच किल्ले चंदनगड आणि वंदनगड हे सुद्धा स्वराज्यात सामील करून घेण्यात आले. दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या पुढे गडावर असलेला हा चुन्याचा घाणा.